हो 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 हा हा. राजा तुझी आहे अगाध लीला अन हाक ऐकून सेवकाची जीवनदान तूने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हाक ऐकून सेवकाचे जीवदान तूने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
होय बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हाक ऐकून सेवकाचे जीवदान तूने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
ओ सत्य घटना आहे बंद, मी सांगितलं तुम्हाला.
सत्य घटना आहे बंधू, मी सांगितले तुम्हाला.
तारीख एक होते भाऊ फरवारी महिन्याला.
ए तारीख एक होते फरवारी महिन्याला.
भाऊ तारीख एक होते गा भाऊ फरवारी महिन्याला.
ए तारीख एक होते भाऊ फरवारी महिन्याला.
अरे सन त्र्याण्णव साले प्रसंग असा घडला.
हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला. बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तूने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
लीलाधर लांजेवार राहे व तुम सरला.
लीलाधर लांजेवार राहे हो तुम सरला.
इलेक्ट्रिक लाईन गा हे काम होते रोव्याला.
येईल करे नायनाचे काम होते रोव्याला.
प्रसंग माझेवरी हाक मारू मी कोणाला, भगवंत धावून आला, तो काला कान केला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधलेला. हा काय कोणे सेवकाचे देवदाना तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधालेला. हा काय कोणे सेवकाचे देवदान तोने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधलेला. हा काय कोणे सेवकाचे देवदाना तोने दिला.
पहा, लीलाधरजी लांजेवार, हा लीलाधरजी लांजेवार हा तुमसरला राहत होता आणि काम इलेक्ट्रिकचे लाईनचे काम रोव्याला चालू घेतले चालू होते. ठेकेदारांनी काम घेतलं आणि म्हणून त्या रोव्यामध्ये इलेक्ट्रिक लाईनचा ठेका घेतला. करताळे साहेब ठेकेदार होते, ते बाबाचे सेवक होते. हा लांजेवार एक दिवाणजी सुपरवायझर म्हणून सगळ्यांनी त्या कामावर असल्यामुळे केवढा मोठा त्यांच्यावर संकट आलं आणि त्या संकटाची तोड त्या बाबा हनुमानजीने कशी दिली. दुपारचा टाइम झाला आणि दुपारी दुपारपर्यंत काम चालू होतं. इकडला फेस तिकडला फेस इकडला वायर टाकणं चालू होतं आणि दोन वाजले म्हणून सणाने त्या लांजेवारांनी सुट्टी दिली आणि सेवक जे कामावरचे मजूर होते ते आपापल्या डब्याकडे जाऊन सणाने जेवण करण्यासाठी गेले. बघा काय झालं. अरे गेले कामावरून मजूर, करणे होते भगवंताला.
गेले कामावर मजूर, करणे होते भगवंताला.
करंट लागला लाईनचा, लांजेवार उभा पेटला.
ए करंट लागला लाईनचा, लांजेवारा उभा पेटला.
हो करंट लागला लाईनचा गा, लांजेवार उभा पेटला.
ए करंट लागला लाईनचा, लांजेवारा उभा पेटला.
अरे पाच मिनिटानंतर जसा प्रेत खाली पडला, हा काय कोणी सेवकाचे जीवदान कोणी दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या, तुझे आहे आगा झालेला. हा काय कोणे सेवकाचे देवदान तोने दिला.
आ बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधालेला, हा काय कोणी सेवकाचे जीवदान तोने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या, तुझे आहे आगा झालेला. हा काय कोणे सेवकाचे देवदान तोने दिला.
जाऊन पाहता जवळ जीवन होता शरीरात,
जाऊन पाहता जवाना, जीवन आहे शरीरात.
न घाबरले सारे मजूर गा, हो नाही आमची धडगत.
ए घाबरले सारे मजुरा, नाही आमचे धडा गाता.
जेव्हा कामावरून मजूर जेवण करण्यासाठी गेले आणि जेवण करून जेव्हा आले तेव्हा लांजेवार साहेब त्यांना तिथं काहीतरी गडबड वाटली आणि म्हणून त्यांनी ते आपलं हातामध्ये पेन्सिल पाना घेऊन सगळ्यांनी फेस टू फेस काहीतरी वायर करण्यासाठी त्यांनी केलं आणि लांजेवार साहेब त्याचा चिपकले चिपकले. तीन ताराचा करंट होता आणि त्यांना चिपकवून घेतलं आणि नंतर फेकून दिलं. ज्या वेळेस ते कामावरचे मजूर त्या ठिकाणी वापस आले तेव्हा ते सुपरवायझर त्यांना पडून दिसले. तेव्हा ते भयानक भेले आणि मोठा विचार आला आणि धावत धावत त्या ठेकेदार साहेबाकडे गेले. बघा मी काय म्हणतो. आणि जाऊन गेल्याच्या नंतर ठेकेदाराला मोठा विचार आला. जाऊन पाहता जवळ जीवन होता शरीरात, आणि घाबरले सारे मजूर, नाही आमची दळगत.
ए घाबरले सारे मजुरा, आहे आमचे झाड गळता.
सेवक करताडे माने हाक मारे भगवंताला गा, हा काय कोणे सेवकाचे जीवनदान तुने दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला, ना काय कोणे सेवकाचे जीवदान तुने दिला गा.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
त्यावेळेस सर्व मजुराचा लळा भरडा लागला आणि त्याचं प्रेत खाली पडलं होतं. कुणाचं? लांजेवार साहेबाचं. तेव्हा करताळे ठेकेदार आले, साहेब बाबांचे सेवक होते ते, आणि त्यांनी ठेका घेतला होता त्या रोवामध्ये. पण जेव्हा ते आमना सामना आले आणि पाहायला बसले तेव्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं. म्हणे भगवंता, हा सुपरवायझर लांजेवार, त्यांना मी काय जबाब देणार त्यांच्या घरच्या कुटुंबाला? जर काही कमी जास्त झालं तर मी काय करणार? पण परमेश्वरा, मी तुमचा सेवक आहो. आणि म्हणून भगवंताला त्यांनी हाक दिली. म्हणजे काय म्हणते, धावा बापा हनुमंता घेई आता माझी किव,
बाबा बाबा हनुमंता घे आता माझे जीव.
अरे ठेवाला जयाज माझी गा, दान द्यावा याचा जीवा.
ए केवळ आज माझे दान द्यावे याचा देवा.
हो ठेवाला जयाज माझे, दान द्यावे याचा जीवा.
ए केवळ आज माझे दान द्यावे याचा देवा.
प्रसंग माझे वरे हाक मारू मी कोणाला, न हाक कोणे जीवाचे भगवंत धावून आला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाध लीला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
आ बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधालेला, हा काय कोणे सेवकाचे जीवदान तुने लागा.
ए बाबा हनुमंता माझा तुझे आहे अगाधलेला, हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
तो बाबाचा सेवक होता, त्याला काही सुचलं नाही म्हणून म्हणे आपण आपल्या बाबाचं कार्य केलं पाहिजे. आणि म्हणून सन्यानी त्यांनी काय केलं, हातामध्ये गिलास घेतला आणि बोरवेल कोणीकडे आहे म्हणून विचार केला आणि त्या बोरवेलचं पाणी आणायला गेला. जाऊन आणाले पाणी तीर्थ हो बनविण्याला,
जाऊन आले पाने तीर्थावो बनविण्याला,
हा तीर्थ व सिंपताचा भगवंत धावून आला.
ए तीर्थावो पताचा भगवंता धावून आला.
हो तीर्थ व सिंपताचा भगवंत धावून आला.
ए तीर्थावो पताचा भगवंता धावून आला.
दिले जीवन दान हा काय कोणी सेवकाचे,
ते कोणाची केले
हा काय कोणी सेवकाचे जीवनदान तुने दिला.
ए बाबा हनुमंता माझा तुझे आहे अगाधलेला, हा काय कोणे सेवकाचे देवदान तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधालेला, हा काय कोणी सेवकाचे जीवदान तुने दिला.
ए बाबा हनुमंता माझा तुझे आहे अगाधलेला, हा काय कोणे सेवकाचे देवदान तोने दिला.
तीन ताराचा तीन तार होते त्याला आणि तीन ताराचा करंट लागला.
पाचशे साठ वोल्टचा
त्या ठिकाणी तो लांजेवार साहेब त्याचं रक्त आटलं, तो पडला खाली, त्याला करंट लागला आणि करंटाने सोडून दिलं. पण ठेकेदार या बा बाबाच्या मार्गात होते, सेवक होते आणि म्हणून त्यांनी आपल्या स्वतःच्या हाताने बोरवेलचं पाणी आणलं, भगवंताला हाक मारून तीर्थ बनवलं आणि ते त्याला तीर्थ पाजलं आणि तो लांजेवार उठून बसला. बघा आम्ही काय म्हणतो, तीन ताराचा करंट त्याने कसा सहन केला,
तीन ताराचा करंट त्याने कसा साधला,
हो कोठे होते त्याचे जीव माहीत होते भगवंताला.
ए कोठे होते त्याचे देवा, मायेत होते भगवंताला.
कोठे होते त्याचे देवा, मायेत होते भगवंताला.
ए कोठे होते त्याचे देवा, मायेत होते भगवंताला.
मंगळा तारे माने प्रसंग असा घडला, हा काय कोणे सेवकाचे जीवदान कोणे दिला.
ए बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधलेला. आता कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधलेला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.
बाबा हनुमंता माझ्या तुझे आहे अगाधलेला. हा काय कोणे सेवकाचे जीवदान तोने दिला.